शिर्डीचे साईबाबांना कर्नाटक येथील साईभक्ताने छप्पन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचं कडा अर्पण केले. अतिशय सुंदर कलाकुसर असलेल्या सुवर्ण कड्याची किंमत जवळपास पाच लाख रुपये. साईबाबा संस्थानकडून व्यंकप्पा घोडके देणगीदार साई भक्ताचा सत्कार करण्यात आलाय. आता गणेशोत्सव हा उत्सव प्रथमच राज्य शासन साजरा करत आहे आणि त्यामुळे हा उत्सव व्यापक प्रमाणामध्ये साजरा करून त्यामध्ये लोकसहभाग वाढवावा यासाठी प्रत्येक विभागांनी विविध उपक्रमातून आपली सहभागिता वाढवून आपापल्या समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी करावी असं निर्देश मंत्री आशिष शेलार यांनी अधिकाऱ्यांना दिले. मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या जामनेर इथल्या निवासस्थानी पत्नी साधना महाजन यांच्या समवेत बैलपोळा सण साजरा केला. यावेळेला बैलजोडीचं पूजन करून मंत्री महाजन यांनी स्वतः त्यांच्या हाताने बैलांना नैवेद्य खाऊ घातला. यवतमाळमध्ये नगर परिषदेने बैलपोळा सणानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलं. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी बैलांची पूजा करून बैलपोळा साजरा केला. त्यानंतर उत्कृष्ट बैलजोड्यांना बाळासाहेब मांगुळकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. भंडाऱ्याच्या सुकळी इथं आमदार नाना पटोले यांनी बैलपोळा साजरा केलाय. मुसळधार पावसातही त्यांनी गावकऱ्यांची भेट घेऊन पारंपरिक पद्धतीने बैलांची पूजा करून सणाचा आनंद लुटला. त्यानंतर पटोलेंनी ग्रामस्थांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. परभणीमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साहामध्ये बैलपोळा साजरा करण्यात आला. बैलांना धुवून बैलांना शिव त्यांच्या शिंगाला रंग लावून आकर्षक झुली, गोंडे, रंगबिरंगी सजावट करून गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळेला ग्रामस्थांनी लहान मुलांची मोठ्या संख्येनं मिरवणुकीमध्ये ते सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. वाशिमच्या ढोरखेडा गावामध्ये मागील आठ वर्षांपासून महिलांना बैलपोळा साजरा करण्याचा मान दिला जातो. सकाळपासूनच महिलांनी बैल सजवून पूजा करून कासरे हाती घेऊन मोठ्या थाटामाटात सण साजरा केला. या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलांना स्थान देण्यासाठी ग्रामस्थांनी हा उपक्रम सुरू केला. गुजरातच्या पोरबंदरमधील अनेक भागात मुसळधार पाऊस झालाय. पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्यानं नदीकाठच्या गावांमध्ये शेतामध्ये पाणी शिरलंय आणि यामुळे नागरिकांचे मोठं नुकसान झालंय. दरम्यान शासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. उल्हासनगरमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. यामुळे वाहन चालक आणि नागरिकांमध्ये मोठा त्रास त्यांना त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान प्रशासनानं गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वी शहरातील खड्डे बुजवण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्याप रस्त्यांचं काम पूर्ण झालेलं नाहीये.
अरे तसं नाही दाखवायचं असं.
शहापुरातील भात पिकावर बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. तर कृषी अधिकारी यांनी तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
हिंगोलीतील पन्नास हजार हेक्टरवरील पिकांचं पावसामुळे नुकसान झालंय. त्यामुळे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या नुकसानीची पाहणी केली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी अंबादास दानवे यांनी सरकारकडे केली आहे. नीरा देवघर धरण अठ्ठ्याण्णव टक्के भरलंय. पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस वाढल्यानं पाणी पातळीमध्ये वाढ झाली. त्यामुळे नदीपात्रामध्ये दोन हजार पाचशे पस्तीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेत प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. पुण्यात पावसाचा जोर ओसरलाय, त्यामुळे खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. मुठा नदीमध्ये आता बारा हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे मुठा नदीच्या पाणी पातळीमध्ये घट झाली आहे. नदीलगतच्या भागातील पाणी ओसरू लागलंय, त्यामुळे पुराचा धोका आता कमी झालाय. निफाडच्या नांदूर मध्यमेश्वर धरणाचे आठ दरवाजे उघडण्यात आले आहेत. या धरणातून पंचेचाळीस हजार सातशे पासष्ट क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. वाशिममधील धरणातील पाणी पातळीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. जिल्ह्यातील एकूण एकशे सदुसष्ट लघु आणि मध्यम प्रकल्पांपैकी तब्बल एकशे पाच प्रकल्प ओव्हरफ्लो झाले आहेत. यामध्ये पाटबंधारे विभागाचे सदतीस प्रकल्प तर मृदा आणि जलसंधारण विभागाच्या अडुसष्ट प्रकल्पांचा समावेश आहे. संभाजीनगरच्या पैठणमधील जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदी पात्र तुडुंब भरून वाहू लागलंय. तर जायकवाडीचं पाणी बीड जिल्ह्यातही दाखल झालं असून गेवराई तालुक्यातील राक्षस भुवन मंदिर पाण्याखाली गेलंय. त्यासाठी नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.